आमना काकडे चिंचवाड ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, चिंचवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, 38वी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 24/8/2025 रोजी संपन्न. यावेळी स्वागत संस्थेच्या 38व्या वार्षिक सर्वसाधारण सभेस उपस्थित सर्व संचालक, सल्लागार, सभासद, ठेवीदार, हितचिंतक, पत्रकार बंधू भगिनी यांचे आजच्या सभेत उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांचे आभार श्री प्रदीप बाळासाहेब चौगुले सावकर यांनी मानले. दीपप्रज्वलन अशोक बाळू मादनाईक, प्रकाश अण्णासो चौगुले, रामा आप्पा बंडगर, आप्पासो आदाप्पा चौगुले, चंद्रकांत महादेव नाईक यांच्या हस्ते झालं. श्रद्धांजली अहवाल सालात भारतातील जे थोर नेते, संशोधक, शास्त्रज्ञ, सामाजिक कार्यकर्ते, सहकारी कार्यकर्ते, संस्थेचे सभासद, ठेवीदार, ग्राहक, हितचिंतक, शेतकरी, अहवाल सालात संस्थेचे माजी संचालक लक्ष्मण धुळाप्पा ठोमके, संस्थेचे कर्मचारी पोपट बाळासो चौगुले, सुशांत सदाशिव सूर्यवंशी व ज्ञात अज्ञात दिवंगत झाले, त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो अशी सद्भावना व्यक्त करण्यात आली. चिंचवड गावचे लोकनियुक्त सरपंच श्री जालंधर मच्छिंद्र ठोमके यांना दैनिक पुढीलकडून ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित केलं. त्याबद्दल संस्थेच्या वतीनं श्री सुदर्शन अमना काकडे यांनी सत्कार केला. राहुल भास्करराव गायकवाड, अर्जुनवाड, Hirkani News सहसंपादक यांना हिरकणी भारत भूषण पुरस्कार 2025 प्राप्त झाल्याबद्दल व्हाईस चेअरमन अण्णासो देवप्पा चौगुले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अरुण दत्तात्रय गोदडे, सुनील श्रीपाल चौगुले, सुनीता आदिनाथ चौगुले उदगाव, विद्यासागर धनपाल पाटील, जीवनधर चौगुले, बाबुराव दुधाळे यांचा सत्कार नाईकबा अण्णासाहेब गंगधर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच प्रमोद फुटबॉल ककडे, संदीप सुरगोंडा पाटील, अजित धनपाल गोधडे, संजय बाळासो कदम या सर्वांचा सत्कार अशोक बाळासाहेब मादनाईक. वरील सर्व उद्योजकांचे संस्थेच्या आर्थिक व्यवहारात वेळोवेळी मोलाचं सहकार्य लाभलंय, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तुषार नेमिनाथ चौगुले यांची महाराष्ट्र शासन पाणी पुरवठा व स्वच्छ विभाग सहाय्यक अभियंतापदी निवड झाल्याबद्दल सुरेश मलगोंडा चौगुले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शुभम दादा चौगुले, चिंचवाड, कोल्हापूर दिवाणी न्यायालय इथं कनिष्ठ लिपिकपदी निवड झाल्याबद्दल प्रदीप बाळासाहेब चौगुले सावकार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. शालेय विद्यार्थी यांचा सत्कार शरद इन्स्टिट्यूट श्रेया महेश पाटोळे हिला 92.57%, सृष्टी प्रताप गोदडे डिप्लोमा 91.09% यांचा सत्कार सौ अश्विनी सुकुमार चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला. 12वीमध्ये साक्षी सुकुमार पाटोळे सीईटीमध्ये 95.4% गुण मिळवल्याबद्दल तिचा सत्कार श्रेणिक श्रीपाद मादनाईक यांच्या हस्ते करण्यात आला. इयत्ता 10वीमधील गुणवंत विद्यार्थी न्यू स्कूल चिंचवाड प्रथम क्रमांक ओंकार लक्ष्मण पाटोळे, द्वितीय क्रमांक उत्कर्ष नितीन उदगाव, तृतीय क्रमांक आदित्य दिलीप पाटोळे यांचा सत्कार श्रेणिक नरसगोंडा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. जनता हायस्कूल जयसिंगपूर इथं शिकणाऱ्या संयोगिता धनंजय चौगुलेला 90% मार्क, श्रावणी शशिकांत चौगुले 87%, पूर्व विद्यासागर पाटील 82%, प्राची राजेंद्र ककडे 72% यांचा सत्कार प्रकाश नाना अण्णासो चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला. दत्ताजीराव कदम हायस्कूल अर्जुनवाड येथील विद्यार्थी भक्ती रामदास खरे 83.7%चा सत्कार आप्पासो आदाप्पा चौगुले यांनी केला. पण मलाजे विद्यालय व ज्युनियर कॉलेज शिरोळ येथील वेदा महादेव गायकवाड अर्जुनवाड 90%, सानवी योगेश पाटील 95% यांचा सत्कार चंद्रकांत महादेव नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. साठे हायस्कूल जयसिंगपूर येथे शिकणारे अतुल्य प्रताप खोत अर्जुनवाड त्याला 94% मार्क मिळाल्याबद्दल गणपती धुळाप्पा ठोमके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रियदर्शिनी महेश पाटोळे NMMS स्पर्धा परीक्षासारखी मधून उत्तीर्ण शिष्यवृत्ती प्राप्त झाल्याबद्दल रामाप्पा बंडगर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सानवी सुकुमार चौगुले NMMS स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण शिष्यवृत्ती प्राप्त झाल्याबद्दल अश्विनी सुकुमार चौगुले यांच्या हस्ते श्रुतिका सुदर्शन चौगुले समृद्धी प्रज्ञाशोध राज्यात दुसरा क्रमांक अश्विनी सुकुमार चौगुले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी या सर्वांचे आभार मानले व संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू झाली. सभा सुरू होता संस्थेने केलेल्या स्वच्छ कारभाराचं इथं दर्शन झालं, कारण प्रत्येक वर्षी सभासदांना देत असलेलं रिबेट 3%, 4%, 5% असं करत 2024-25 या सालात संस्थेने सभासदांना 10% वाटप केलं. त्याबद्दल सभासद वर्गातून चेअरमन आणि संचालक मंडळ यांचे आभार मानण्यात आले. या सभेवेळी एकाही सभासदांना संस्थेच्या कारभाराबद्दल किंवा संस्थेच्या प्रगतीबद्दल एकही चुकीचा मुद्दा उपस्थित केला नाही. अशा संस्था लोकांच्या प्रगतीच्या व हिताचा विचार करणारे असल्यानं सभा सर्वानुमते एकमतानं मंजूर झाली. त्याबद्दल संस्थेचे व सभासदांचे आभार हे चेअरमन सुदर्शन अमना ककडे यांनी मानले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.